प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, असं मंगेश पाडगावकर त्यांच्या एका कवितेत म्हणतात. पण मंडळी, एक प्रेमकथा अशी आहे जी कधीच इतरांसारखी सेम वाटणार नाही. कारण इथे ना एकीकडे नायक आहे, दुसरीकडे नायिका आहे, दोघांवर प्रेम झालं आणि दोघांनी एकमेकांशी लग्न केलं, याच्या पलीकडची ही कथा आहे. कारण या कथेमध्ये नायिका नायकाला अशा परिस्थितीत स्वीकारते ज्या परिस्थितीत सगळेजण त्याला नकार देतात. ही प्रेमकथा आहे सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या पैलवान रोहन मांजरे आणि सेजलची. रोहन मांजरे ज्यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगला चर्चेत आलेला आहे. एका अपघातामध्ये आपले दोन हात गमावलेल्या पैलवान रोहन मांजरेशी त्यांच्या प्रेयसी सेजलने नुकतंच लग्न केलंय आणि या लव्ह स्टोरीचा आता सगळ्यांनाच अभिमान आणि आदर्श वाटावा अशी ही लव्ह स्टोरी आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पैलवान रोहन मांजरे आणि सेजल मांडेकर यांचा नुकताच विवाह झाला आणि त्या विवाहामध्ये त्यांनी एक उखाणा घेतला. तो उखाणा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्यांच्या प्रोफाईलवर त्याला जवळपास तेरा मिलियनहून अधिक व्ह्यूज आहेत, म्हणजे दीड कोटीच्या जवळपास लोकांनी तो व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर पाहिला, इंस्टाग्रामवर पाहिला. त्या उखाण्यात रोहन म्हणतो, इलेक्ट्रिक शॉक लागल्याने गमावले दोन्ही हात, वाईट वेळ पाहून तिने सोडली नाही साथ, सात वर्षांचं प्रेम, त्यात अनेक संकट आली, विठ्ठलाच्या कृपेनं आम्ही त्यावर मात केली, अपंगत्व पाहून तिच्या घरच्यांनी नाकारले, पण सर्वांच्या विरोधात जाऊन तिनं मला स्वीकारले. आजच्या कलियुगात मी खरंच नशीबवान आहे आणि घरचे नाही म्हणतात असं म्हणणाऱ्या मुलींसाठी सेजल एक उदाहरण आहे. अशा या उखाण्यामध्ये त्याने त्याची पूर्ण स्टोरी सांगितलेली आहे. तर झालं असं, पैलवान रोहन मांजरेची जर संपूर्ण कथा ऐकली तर त्यामध्ये एका इंटरव्ह्यू मध्ये त्याने सांगितलंय की नववीत असताना त्याच्या डोक्यावरून वडिलांचं छत्र हरवलं. त्यानंतर मामाने त्याचा सांभाळ केला. मामासोबतच तो पुढचं शिक्षण घेण्यासाठी आला आणि तिथेच अकरावीला असताना त्याची ओळख सेजल सोबत झाली. अकरावी बारावीचं शिक्षण त्याने तिथेच मामांसोबत केलं. मामा शिक्षक आहे, मामाने त्यांचा सांभाळ केला आणि त्यानंतर तो तालमीत जायचा. मामासाहेब मुळेंच्या तालमीमध्ये पुण्यात त्याने तिथे प्रॅक्टिस केली. अनेक कुस्तीच्या ज्या स्पर्धा आहेत त्या त्याने जिंकल्या. आणि अशातच काही दिवस वर्षांपूर्वी एक अपघात त्याच्यासोबत झाला. तर झाला असं होतं की वायफायच्या जे केबल असतं त्या केबलवर ब्लँकेट टाकलेलं होतं आणि ते ब्लँकेट काढण्यासाठी याने स्टीलचा रॉड घेऊन तो ब्लँकेट काढायला गेला आणि रॉडचं वजन जास्त असल्यामुळे मागे असलेल्या हायपर टेन्शनची जी वायर असते त्या वायरवर तो रॉड अडकला आणि त्यामधून अकराशे व्होल्टचा इलेक्ट्रिक शॉक जो आहे त्याला तिथे बसला, ज्यामध्ये त्याचे दोन्ही हात पूर्णतः बर्न झाले होते, पूर्णतः जळाले होते आणि लोअर बॉडीवर सुद्धा त्याला त्याचा इफेक्ट जाणवला. त्याच्यानंतर त्याला तातडीनं त्याच्या मामांनी आणि मित्रांनी त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. हॉस्पिटलमध्ये तो आयसीयू मध्ये होता. दोन दिवसांनी डॉक्टरांनी सांगितलं की हात जे आहे ते कापून टाकावे लागतील. त्याची घरची परिस्थिती ही बेताची होती. घरी वडिलांचं छत्र नव्हतं, परंतु त्याच्या मामांनी, चुलत्यांनी, मावशी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्याच्या या कठीण प्रसंगात त्याचे सगळे मित्र जे आहेत ते त्याच्या पाठीशी उभे राहिले. त्याने ओमजीत आणि काही मित्रांची नावं सुद्धा त्या इंटरव्ह्यू मध्ये घेतले. त्यांनी सांगितलं की जेव्हा तो हॉस्पिटलमध्ये होता तेव्हा त्याच्या मित्रांनी त्याच्या मदतीसाठी, कारण हा संपूर्ण हॉस्पिटलचा जो खर्च होता तो त्याला परवडणारा नव्हता, जवळपास पंचवीस लाखांचा खर्च त्या अपघातामध्ये त्याचे सगळे हात काढून टाकण्यात आणि आयसीयूचा सगळा खर्च पंचवीस लाखांचा खर्च हॉस्पिटलसाठी लागला होता. आणि त्यासाठी त्यावेळी त्याच्या मित्रांनी त्याचे बॅनर्स जे आहे ते आसपासच्या गावामध्ये गावामध्ये लावले आणि प्रत्येक माणसाने, ज्यांनी जे कोणी त्याला ओळखत होते, जे त्याला ओळखत नव्हते, अशा प्रत्येकाने त्याला आशीर्वादासोबत पन्नास रुपये शंभर रुपयांपासून जी मदत केली त्या मदतीमुळे तो त्यात जगू शकला. मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा तो आयसीयू मध्ये होता, त्याचा हात काढून टाकल्यानंतर सुद्धा एक वेळ अशी आली की व्हेंटिलेटरवर असताना रोहनचा ऑक्सिजन लेवल ड्रॉप झाली आणि डॉक्टरांनी सांगितलं की आता हा जगू शकणार नाही, कारण पाच टक्के ऑक्सिजन फक्त त्याच्या बॉडीमध्ये शिल्लक राहिला होता, पाच वरती लेवल आलेली होती. तेव्हा सुद्धा म्हणजे जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं होतं जगूच शकणार नाही, त्यावेळी सुद्धा सर्वांनी हार मानली होती. मामा काका सगळे रडत होते, परंतु रोहनने हार मानली नाही, सेजलने हार मानली नाही आणि त्या परिस्थितीतून सुद्धा रोहन बाहेर आला आणि आता जो आहे रोहन आपल्या पायावर स्वतः उभा आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याचे जे हात गेलेले आहेत त्या जागी कृत्रिम हात कसे लावता येईल या संदर्भातला आता प्रयत्न जे आहे ते चालू आहे. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये जेव्हा हा एवढा कठीण प्रसंग त्याच्यावर ओढावला होता त्या संपूर्ण प्रसंगामध्ये सेजलने त्याची साथ सोडली नाही. अनेकांना तो म्हणतो की अनेकांना वाटत असेल की माझ्याकडे पैसा होता म्हणून ही माझ्यासोबत राहिली असेल, पण असं नाही. मी घरातून अत्यंत माझी परिस्थिती हलाखीची होती, परंतु हलाखीची परिस्थिती असताना सुद्धा रोहन म्हणतो की माझी साथ सेजलने सोडली नाही. सेजल सुद्धा सांगते की मला जेव्हा रोहनचा अपघात झाला तेव्हा तो मला म्हणायचा की माझ्याकडे हात नाही आता, मी फार काही चांगलं काम करू शकेल किंवा पुन्हा कुस्ती खेळू शकेल असं मला वाटत नाहीये. तू कुणासोबत तरी जो मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो, जो पैसे कमवू शकतो त्याच्याशी तू लग्न कर, असं स्वतः रोहन सेजलला सांगायचा. परंतु सेजलने मात्र एक गोष्ट पक्की केलेली होती की जेव्हा मी साथीदार म्हणून अकरावी पासून मी ज्या मुलासोबत राहते, मला त्याचा स्वभाव माहिती होता, मी त्याची साथ सोडणार नाही, हे सेजलचं वाक्य होतं आणि सेजलने ती साथ सोडली नाही आणि नुकतंच दोघांनी लग्न केलेलं आहे आणि आता ते दोघे जण त्यांचा आयुष्य जे आहे ते जगतायत. मंडळी, अनेक प्रेमकथा आपण आसपास बघत असतो. एकदा अनेकदा ही हा जो वय आहे किंवा हे जे सगळं युग आहे त्याच्यामध्ये तरुण तरुणी काही स्पेसिफिक गोष्टीवर अट्रॅक्ट होतात, कोणी त्यांच्या रूपावर भाळतं आणि त्यानंतर हाच माझा साथीदार असं म्हणून ते चालायला लागतं. परंतु रूप, रंग ह्या सगळ्या भाषा ज्या आहेत, शारीरिक सक्षमतेच्या भाषा सगळ्या ज्या चौकटी आहेत त्या सर्व चौकटी तोडून सेजलने रोहनला आपला साथीदार म्हणून निवडलंय आणि आता दोघांनीही लग्न करून ते त्यांच्या विवाहाच्या ज्या वैवाहिक आयुष्याला सुरुवात करतायत. अनेक तरुणांसाठी, तरुणींसाठी जे छोट्या छोट्या गोष्टीहून एकमेकांपासून वेगळे होतात, ज्यांना प्रेमाची खरी व्याख्या कळत नाही, त्यांच्यासाठी रोहन आणि सेजल हे प्रेमाचं जितं जिवंत असं एक उदाहरण आहे. त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी आमच्याकडनं फार फार शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.